नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक पिकअप घेऊन आलेलो आहे. गाडी पहा, गाडी मॅक्सी ट्रक प्लसमधून गाडी, छोटी पिकअप आहे. पिकअप दोन हजार सोळाची गाडी दाखवतो सर्वात तुम्हाला. टायर टायर पहा, टायर कंडिशन पण एकदम छान आहे. आतून वगैरे पण मस्त आहे गाडी. खाल्ल्या पाट्यामधून गाडी आहे, छोटी पिकअप आहे दोन हजार सोळाची. हौदत वगैरे पण छान आहे गाडी. चारही पण टायर मित्रांनो सत्तर ऐंशी टक्के टायर आहेत गाडीचे. गाडी एकदम छान आहे, मस्त आहे बनवलेली. बंपर वगैरे पण एकदम मस्त आहे गाडीला. तर मित्रांनो, ही दोन हजार सोळाची मॅक्सी ट्रक प्लस आहे, छोटी पिकअप मधून गाडी आहे. गाडी एकदम छान आहे. तर हिची ऑफर मित्रांनो साडेपाच लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण एक सव्वा पाच लाखाच्या जवळपास होऊन जाईल. तर एक लोन करायचं ठरलं तर एक चार साडेचार लाख रुपये गाडीवरती लोन होईल. तर नक्की या मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या मित्रांनो. आणि आप तुम्हाला अजून लागली छोटी पिकअपमधून दोन हजार बारा तेरा चौदाची तर या मित्रांनो, आपल्याकडे स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. पिकअप वगैरे चार सात वगैरे, छोटा हत्ती वगैरे पण आहे, ट्रॅक्टर पण आहे आपल्याकडे विकण्यासाठी. नक्की या मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मी तुमच्यासाठी मित्रांनो रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. भेटू, thank you, धन्यवाद.